नमस्कार, मी विशाल परदेशी. आज देशाचं बजेट जे ते सादर करण्यात आलेलं आहे आणि त्याच अनुषंगाने या बजेटमधल्या वेगवेगळ्या तरतुदी घडामोडींचा आपण वेगवान आढावा घेणार आहोत. चला सुरुवात करूयात. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी तिसऱ्यांदा आज सभागृहात अर्थसंकल्प सादर केला आहे. कोरोनामुळे सरकारसमोर मोठा आर्थिक आव्हान असून ऐंशी हजार कोटींच्या निधीची गरज असल्याचं निर्मला सीतारामन यांनी सांगितलेलं आहे. ऐंशी हजार कोटींचा निधी जमा करण्यासाठी अनेक योजना असल्याची माहितीही त्यांनी दिली. दोन हजार वीस एकवीसमध्ये वित्तीय तूट जी डी पीच्या नऊ पूर्णांक पाच टक्के असल्याची माहिती त्यांनी यावेळी देऊ केलेली आहे. गुंतवणूक वाढवण्यासाठी कॉर्पोरेट दरात करामध्ये कपात करण्याचा निर्णय घेण्यात आला. कोरोना काळातला ऐतिहासिक अर्थसंकल्प असून हा अर्थसंकल्प खूप कठीण काळात बनवला गेल्याचं अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटलंय. कोरोना काळात सरकारनं पाच मिनी बजेट सादर केली आहेत. दोन हजार एकवीसच्या अर्थसंकल्पात गेल्या वर्षीच्या टॅक्स स्ट्रक्चरमध्ये कुठलाही बदल केलेला नाहीये. टॅक्स स्लॅबमध्ये बदल सुचवण्यात आलेला नाहीये. टॅक्स व्यवस्था पारदर्शक असणं आवश्यक असल्याचं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटलंय. अर्थातच करमुक्त उत्पन्नात गेल्या वर्षीपेक्षा फार काही बदल अपेक्षित नाहीत. दरम्यान टॅक्स ऑडिट मर्यादा आता पाच कोटींवरून दहा कोटींवर नेण्यात आली आहे. यंदाच्या अर्थसंकल्पात पंच्याहत्तर वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांना मोठी सवलत देण्यात आली आहे. पंच्याहत्तर वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांना इन्कम टॅक्स रिटर्न भरण्याची आवश्यकता नसल्याचं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटलं आणि या घोषणेमुळे ज्येष्ठ नागरिकांना दिलासा मिळू शकतो. I T R भरावा लागणार नाहीये. एन आर I नागरिकांना दुहेरी कर प्रणालीतून दिलासा देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तसंच जुन्या कर प्रकरणातल्या तपास तपासासाठी सहा ऐवजी तीन वर्षांचे रेकॉर्ड तपासले जातील अशी घोषणा अर्थमंत्र्यांनी केली आहे. दोन हजार वीसमध्ये रेकॉर्ड ब्रेक सहा कोटी अठ्ठेचाळीस लाख लोकांनी आयकर रिटर्न भरल्याची माहिती निर्मला सीतारामन यांनी दिली आहे. विमा क्षेत्रात आता चौऱ्याहत्तर टक्के परकीय गुंतवणूक असणार आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी लोकसभेत याबाबतची घोषणा केली. यंदाच्या अर्थसंकल्पात विमा क्षेत्रासाठी धाडसी निर्णय घेण्यात आला आहे. विमा कायद्यात सुधारणा देखील करण्यात येणार आहे. डिव्हिडंटवर आता टी डी एस लागणार नसल्याचं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आपल्या अर्थसंकल्पीय भाषणात म्हटले. अर्थसंकल्पीय अधिवेशनात सीतारामन यांनी अनेक घोषणा केल्या. ज्या कंपन्यांना पेन्शन ग्रॅच्युटीमध्ये कर्मचाऱ्यांचं योगदान जमा करण्यास उशीर झाला असेल त्यांना यापुढे वजावट मिळणार नाही अशी घोषणा निर्मला सीतारामन यांनी केली आहे. भविष्य निर्वाह निधीबद्दल अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मोठी घोषणा केली. एल I C कंपनीचा I P O बाजारात आणणार असल्याची घोषणा केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केली आहे आणि याच वर्षी एल I सीचा I P O बाजारात येणार असल्याचंही त्यांनी म्हटलंय. आर्थिक क्षेत्रात सुधारणा करण्यावर भर देणार असल्याचंही त्यांनी लोकसभेत आवर्जून म्हटलं.
सरकारी बँकांसाठी वीस हजार कोटींची तरतूद करण्यात आल्याची घोषणा केंद्रीय अर्थमंत्र्यांनी केली आहे. बँकांमधील लोकांचा पैसा सुरक्षित राहावा यासाठी सरकारी बँकांसाठी वीस हजार कोटींची तरतूद केल्याचं सीतारामन यांनी म्हटलेलं आहे. इतकंच नाही तर बँकिंग क्षेत्रात आर्थिक शिस्त वाढवणार असल्याचंही सीतारामन यांनी म्हटलं. दरम्यान बँकांची बुडीत कर्ज आणि आता स्वतंत्र कंपनीत वळवणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. यंदा प्रथमच डिजिटल पद्धतीनं जनगणना केली असणार केली जाणार असल्याची घोषणा केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केली आणि यासाठी तीन हजार पाचशे कोटींची तरतूद करण्यात आल्याची माहिती सीतारामन यांनी दिली. राज्यांना जीडीपीच्या चार टक्के लोन घेता येणार आहे असं अर्थमंत्र्यांनी आज सांगितलेलं, त्याबद्दलची घोषणा त्यांनी केली आहे. अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्रासाठीही मोठ्या घोषणा करण्यात आल्या आहेत. नागपूर फेज टू आणि नाशिक मेट्रोसाठीही निधीची तरतूद करण्यात आली आहे. नागपूर मेट्रोच्या दुसऱ्या टप्प्यासाठी पाच हजार नऊशे त्र्याहत्तर कोटींची तर नाशिक मेट्रोसाठी दोन हजार ब्याण्णव कोटींची तरतूद करण्यात आली आहे. पश्चिम बंगालमधील रस्त्यांसाठी पंचवीस हजार कोटींची तरतूद करण्यात आल्याची घोषणा केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केली आणि यावेळी सीतारामन यांनी पश्चिम बंगालचा तीन वेळा उल्लेख केला. यानंतर पश्चिम बंगालसाठी मोठ्या घोषणा करण्यात आल्या. देशातील रस्त्यांसाठी एक लाख अठरा हजार कोटींची तरतूद करण्यात आली आहे. यंदाच्या अर्थसंकल्पात गोव्यासाठी मोठी घोषणा करण्यात आली. गोवा मुक्तीला साठ वर्षांनी वर्षपूर्तीनिमित्त तीनशे कोटी रुपयांचा निधी दिला जाणार असल्याचं निर्मला सीतारामन यांनी म्हटलंय. यंदाच्या अर्थसंकल्पात समुद्र संशोधनासाठी वेगळी तरतूद करण्यात आली आहे. समुद्र संशोधनासाठी चार हजार कोटींची घोषणा करण्यात आली आहे. केंद्र सरकार आता समुद्र संशोधनावर भर देत असल्याचं या तरतुदीमधून दिसून येत आहे. केंद्र सरकार डिजिटल व्यवहारांना चालना देणार आहे आणि यासाठी यंदाच्या अर्थसंकल्पात एक हजार पाचशे कोटींची कोटींच्या निधीची तरतूद करण्यात आली. डिजिटल व्यवहारांना चालना देण्यासाठी हे पाऊल उचलण्यात आलंय. अर्थसंकल्पात खाजगी कंपन्यांकरता मोठी घोषणा करण्यात आली. आता खोट्या खाजगी कंपन्यांची व्याख्या बदलण्यात येते असं केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी संसदेत म्हटलंय. आता एकट्याची कंपनी सुरू करता येणार असल्याची घोषणा निर्मला सीतारामन यांनी केली आहे. छोट्या खाजगी कंपन्यांमुळे केंद्राला मोठा दिलासा आहे. पेट्रोल डिझेलवरील अधिभार वाढवण्याची घोषणा करण्यात आली आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सर्वसाधारण अर्थसंकल्प सादर करताना याची घोषणा केली. पेट्रोलवर अडीच रुपये तर डिझेलवर चार रुपये अधिभार आकारला जाणार आहे. या वाढीचा ग्राहकांवर परिणाम होणार नसल्याचंही सरकारनं स्पष्ट केलं आहे. सोनं आणि चांदी काही प्रमाणात स्वस्त होण्याची चिन्ह आहेत. सोन्यावरील शुल्क कपातीची घोषणा यंदाच्या अर्थसंकल्पात करण्यात आली आहे, तर तांब्याच्या वस्तू येत्या काळात महागण्याची शक्यता. यंदाच्या अर्थसंकल्पात राष्ट्रीय रेल्वे योजनेची घोषणा करण्यात आली. यासाठी एक लाख दहा हजार कोटींची तरतूद करण्यात आली. भारतीय रेल्वेनं दोन हजार तीस साठी मेगा प्लॅन तयार केला. आत्मनिर्भर भारतासाठी हे महत्त्वाचं पाऊल असल्याचं म्हटलं जात आहे. दरम्यान अपघात रोखण्यासाठी नवं तंत्र आणणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं.
मुंबई कन्याकुमारी महामार्गाची घोषणा करण्यात आली. तसंच अर्थसंकल्पात बसेससाठी मोठी घोषणा करण्यात आली. देशभरात वीस हजार नव्या बसेस आणणार आहेत. तसंच शहरांमधील बसेससाठी पीपीपी मॉडेल असणार आहे. देशभरात मेट्रोचं काम जलद गतीनं सुरू आहे. सत्तावीस शहरात मेट्रोचं काम सुरू आहे. एकूण एक हजार सोळा किलोमीटरचं मेट्रोचं काम सुरू असल्याची माहिती अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दिली. तसंच आता मेट्रोसाठी दोन नवे तंत्रज्ञान जे आहे ते येत आहे. राष्ट्रीय पायाभूत सुविधा धोरण पूर्ण करण्यासाठी सरकार कटिबद्ध आणि यासाठी मोठ्या प्रमाणात निधी वाढवण्याची गरज असल्याचं केंद्रीय अर्थमंत्र्यांनी लोकसभेत म्हटलं. दरम्यान पायाभूत सुविधांसाठी स्वतंत्र कर्ज संस्था तयार करणार असल्याचंही त्यांनी यावेळी म्हटलं. पायाभूत सुविधांसाठी साधारण पाच पूर्णांक चोपन्न लाख कोटींच्या पॅकेजची घोषणा यावेळी करण्यात आली. जागतिक दर्जाच्या पायाभूत सुविधांसह टेक्स्टाईल पार्कची निर्मिती केली जाणार आहे. पुढच्या तीन वर्षात हे काम होणार असल्याचं अर्थमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. येत्या काळात मोबाईल फोनच्या किमती वाढण्याची चिन्ह आहेत, कारण ज्या मोबाईलच्या सुट्या भागांना शून्य टक्के कस्टम ड्युटी होती ती आता दोन पूर्णांक पाच टक्क्यांवरती गेली आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी याबाबतची घोषणा केली. तसंच चार्जर्सच्या किमती देखील वाढणार आहेत. केंद्रीय अर्थमंत्र्यांनी या कोरोना प्रतिबंधक लसीकरणासाठी पस्तीस हजार कोटींची तरतूद केलेली आहे. कोरोना व्हायरसचं समूळ उच्चाटन करण्यासाठी अतिरिक्त मदत करण्याकरता केंद्र सरकार कटिबद्ध असल्याचं सीतारामन यांनी स्पष्ट केलं. भारतात सध्या सीरमची कोविशिल्ड आणि भारत बायोटेकची कोव्हॅक्सिन या दोन लसी ज्या आहेत त्या उपलब्ध आहेत. पण कोरोनाचा संसर्ग रोखण्यासाठी पुढच्या काही दिवसात आणखी दोन कोरोना प्रतिबंधक लसी उपलब्ध होतील असं सीतारामन म्हटलेले आहेत. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी या बजेट दरम्यान आत्मनिर्भर स्वस्थ भारत या नव्या योजनेची घोषणा केली. या योजनेकरता पुढील सहा वर्षांसाठी चौसष्ट हजार एकशे ऐंशी कोटी रुपयांची तरतूद करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. दोन हजार एकवीस बावीस या वर्षात आरोग्य क्षेत्राला दोन पूर्णांक अडोतीस लाख रुपयांची तरतूद करण्यात आली. आरोग्य बजेट मागील वर्षाच्या तुलनेत एकशे पस्तीस टक्क्यांनी वाढलंय. Air India, B P C L, I D B I, Pawan Hans यांच्यातील निर्गुंतवणूक पूर्ण करण्याचं उद्दिष्ट पूर्ण करणार असल्याची घोषणा देखील अर्थसंकल्पात करण्यात आली आहे. स्थावर मालमत्ता क्षेत्रातील मरगळ दूर करण्याकरता सरकारने बजेटमध्ये मोठी घोषणा केली आहे. विशेषतः परवडणाऱ्या घरांसाठीच्या कर्जावरील कर सवलत वाढवण्यात आली आहे. तसंच परवडणाऱ्या घरांचे प्रकल्प हाती असलेल्या बिल्डरांना आणखी एक वर्ष कर सवलत मिळणार आहे. शिपिंग क्षेत्रात देखील महत्त्वाची घोषणा करण्यात आली आहे. आत्मनिर्भर भारतासाठी ही महत्त्वाची योजना असणार आहे. अधिकाधिक जहाज भारतात आणणार असून खलाशांना विशेष प्रशिक्षण देण्यात येईल. एक देश एक रेशन कार्डची या अर्थसंकल्पात घोषणा करण्यात आली आहे. सध्याला भारतात रेशन कार्डचे एकोणसत्तर कोटी लाभार्थी असल्याची माहिती देखील अर्थमंत्र्यांनी दिली.
आरोग्य सुविधांसाठीची तरतूद गेल्या वर्षीच्या तुलनेत यावेळी एकशे सदोतीस टक्क्यांनी वाढवण्यात आली असल्याचं अर्थमंत्र्यांनी म्हटलं. आरोग्य क्षेत्रासाठी दोन लाख चोवीस हजार कोटींच्या पॅकेजची घोषणा करण्यात आली आहे. अकरा हजार नवे क्लिनिक सुरू करण्यात येणार असल्याची घोषणा केंद्रीय अर्थमंत्र्यांनी केली. तर स्वच्छ पाणी योजनेसाठी दोन पूर्णांक सत्याऐंशी लाख कोटींची तरतूद करण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलं. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आजच्या अर्थसंकल्पात गरीब कल्याण योजनेअंतर्गत महत्त्वाची घोषणा केली. तसंच आतापर्यंत पंतप्रधानमंत्री गरीब कल्याण योजनेचा जनतेनं मोठ्या प्रमाणावर लाभ घेतल्याचंही त्यांनी म्हटलेलं आहे. आतापर्यंत या योजनेअंतर्गत आठ कोटी नागरिकांना मोफत गॅस देण्यात आला असून ऐंशी कोटी लोकांना मोफत अन्न पुरवठा केला गेला. आत्मनिर्भर स्वास्थ्य योजनेअंतर्गत चार नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ व्हायरोलॉजीची स्थापना करण्यात येणार असल्याची घोषणा अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी केली. अर्थसंकल्पादरम्यान त्यांनी माहिती दिली. देशात सध्या पुणे शहरात एकमेव एन I V अस्तित्वात आहे. संसदेत स्वच्छ भारत स्वस्थ भारतचा नारा आज अर्थमंत्र्यांनी दिलाय. दरम्यान जागतिक आरोग्य संघटनेने नेहमीच स्वच्छ पाणी पुरवठ्यावर भर देण्यात आल्याचं सांगितलेलं आहे आणि यासाठी जलजीवन मिशन लॉन्च करण्या केलं जाणार असल्याची घोषणा अर्थमंत्र्यांनी आज संसदेत केली. या अर्थसंकल्पात आरोग्यासाठीची तरतूद मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. पंतप्रधान गरीब कल्याण योजनेमुळे कोट्यवधी नागरिकांना फायदा झाल्याची माहिती निर्मला सीतारामन यांनी लोकसभेत दिली. आपण परिस्थितीवर लक्ष ठेवलं आणि त्यानुसार नियोजन केल्याचंही त्यांनी म्हटलंय. दरम्यान आत्मनिर्भर पॅकेज हे एक मिनी बजेट असल्याचं त्यांनी लोकसभेत म्हटलंय. उज्ज्वला योजनेत एक कोटी लाभार्थ्यांची भर असल्याची माहिती अर्थमंत्र्यांनी दिली. तसंच काश्मीर खोऱ्यात आता गॅस पाईपलाईन टाकणार असून ग्राहकांना पसंतीनुसार वीज जोडणी करून देण्याची घोषणा आजच्या अर्थसंकल्पातून करण्यात आली आहे. सूक्ष्म सिंचनासाठी दुप्पट तरतूद या अर्थसंकल्पात करण्यात आली आहे. शेतकऱ्यांसाठी बहात्तर हजार कोटींची तरतूद केली गेली आहे. शेतकऱ्यांना कर्जासाठी सोळा पूर्णांक पाच लाख कोटींची तरतूद केली गेली आहे. तसंच हमी भावाच्या दीडपट भाव देणार असल्याची घोषणा ही अर्थमंत्र्यांनी केली. गव्हाचं उत्पादन घेणाऱ्या त्रेचाळीस लाख शेतकऱ्यांचा फायदा झाल्याची माहिती केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी संसदेत दिली. दोन हजार बारामध्ये शेतकऱ्यांना किमान हमी भावापोटी तेहतीस हजार कोटी रुपये दिले होते, तर दोन हजार पंधरामध्ये शेतकऱ्यांना बावन्न हजार कोटी रुपये देण्यात आले होते. आता दोन हजार वीस दोन हजार एकवीसमध्ये हा आकडा जो आहे तो पंच्याहत्तर हजार कोटींनी वाढला. मत्स्य क्षेत्रासाठीही अर्थसंकल्पातून महत्त्वाच्या घोषणा करण्यात आल्या. तसंच पशुपालन कर्जाची मर्यादा वाढवण्यात येणार असून असंघटित क्षेत्रासाठी देखील मोठी तरतूद करण्यात आली.
यानंतर वेळ झाली का ब्रेकची, ब्रेक घेऊयात. पहा फक्त News eighteen Lokmat. Devendra Fadnavis यांनी केंद्रानं सादर केलेल्या अर्थसंकल्पाचं कौतुक केलंय. यंदाचा बजेट हा आत्मनिर्भर भारताचं बजेट असल्याचं फडणवीसांनी म्हटलंय. भारताला आत्मविश्वासाकडे नेणारं हे बजेट आहे असंही म्हणायला ते विसरले नाहीत. मुंबईत ते पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते. सहा क्षेत्रांसाठी भरीव तरतूद करण्यात आल्याचं देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय. दरम्यान मेट्रोचं मॉडेल स्वीकारल्यानं स्वीकारल्याचं फडणवीसांनी त्याबद्दलचा आनंद व्यक्त केलाय. यंदाचा अर्थसंकल्प देशाला बळकटी देणारा आहे असं देखील त्यांनी म्हटलंय. शेती क्षेत्रात पाच पटीनं तरतूद वाढवण्यात आल्याचं देखील आवर्जून त्यांनी सांगितलं. आरोप करणाऱ्यांचं तोंड बंद होणार असल्याचं प्रत्युत्तर देवेंद्र फडणवीसांनी यावेळी दिलं. हमीभावामुळे विरोधकांना आरसा दिसेल असंही त्यांनी यावेळी म्हटलेलं आहे. महाराष्ट्राला गुंतवणुकीसाठी फायदा होणार असल्याचंही फडणवीसांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. इतकंच नाही तर एक कोटी रोजगाराच्या संधी निर्माण होणार असल्याचा दावा फडणवीसांनी यावेळी केला. बजेटमध्ये नाशिक आणि नागपूरकरांसाठी घोषणा करण्यात आल्यानंतर विधानसभा विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी ट्विटरच्या माध्यमातून अभिनंदन केलं आहे. महाराष्ट्रासाठी निर्मला सीतारामन यांनी मोठी घोषणा केली असून नाशिक मेट्रोसाठी दोन हजार ब्याण्णव कोटी तर नागपूर मेट्रोसाठी पाच हजार नऊशे शहात्तर कोटींची तरतूद करण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली. शिवसेना नेते संजय राऊतांनी केंद्र सरकारनं सादर केलेल्या बजेटवर निशाणा साधला आहे. निवडणुका आहेत म्हणून निधी वाटप होते होतोय का असा संतप्त सवाल जो आहे तो राऊतांनी उपस्थित केला. बजेटमध्ये महाराष्ट्र कुठेच दिसत नसल्याचा आरोपही संजय राऊत यांनी यावेळी केला. केंद्राच्या अर्थसंकल्पातून महाराष्ट्र सरकारवर अन्याय करण्यात आलेला आहे अशी टीका ग्रामविकास मंत्री हसन मुश्रीफ यांनी केली आहे. विरोधी राज्यांना त्रास देण्याचं काम सुरू असल्याचं देखील त्यांनी यावेळी म्हटलं. यानंतर स्पीड न्यूज बुलेटिनमध्ये इथे थांबणार आहोत. पहा फक्त News eighteen Lokmat.